मंडळी नमस्कार. एबीसी न्यूज मराठीच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण चर्चा करणार आहोत छावा सिनेमावरून सुरू झालेल्या वादाबाबत, छावा सिनेमाच्या ट्रेलरमधील दृश्यांवरून निर्माण झालेल्या गदारोळांबाबत. छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा सांगणारा छावा हा हिंदी सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. नुकताच त्याचा ट्रेलरही रिलीज झाला. मात्र या ट्रेलरमध्ये संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई या दोघांनाही लेझिम नृत्य करताना दाखवल्याचं काहींचं म्हणणं आहे. शिवप्रेमींसह काही संघटनांनी याला विरोध केलाय, आक्षेप घेतलाय, तर काही शिवप्रेमी म्हणतायत लेझिम खेळण्यात गैर काहीच नाही. पुण्यातल्या मराठी क्रांती मोर्चा संघटनेनं मात्र हा चित्रपट महाराष्ट्रात कुठेही प्रदर्शित होऊ देणार नाही असा खणखणीत इशारा दिलाय. त्यामुळे या एकूणच प्रकरणाबाबत, या एकूणच वादाबाबत, चित्रपट निर्माते वारंवार वापरत असलेल्या सिनेमॅटिक लिबर्टीबाबत आणि या अभिव्यक्तीबाबत, या सगळ्याच एकूण प्रश्नांबाबत आपण संवाद साधणार आहोत, चर्चा करणार आहोत मराठा क्रांती मोर्चाचे जिल्हा समन्वयक आणि मराठा सेवा संघाचे माजी जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्रजी कुंजीर साहेबांसोबत. राजेंद्रजी, या भागामध्ये आपलं मी मनापासून स्वागत करतो आणि चर्चेला प्रारंभ करतानाच मी आपल्याला विचारू इच्छितो की छावा सिनेमाचा हा जो ट्रेलर रिलीज झाला आहे त्यात काही दृश्य आहेत आणि त्या दृश्यांवरून हा वाद निर्माण झालाय. तुमचा आक्षेप कशाबद्दल आहे?
असं आहे की छावा सिनेमा जो आहे त्याचा टीजर आम्ही पाहिला आणि तो तीन मिनिटाचा आहे. तर त्या तीन मिनिटामध्ये छत्रपती संभाजी राजे आणि येसुराणी या दोघंही एका पार्श्वभूमीवरती लेझिम खेळताना दाखवलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि ते लेझिम जे आहे ते लेझिम हा खेळ आहे हे निश्चितच. आणि हिंदी सिनेमाचं एक हिंदी सॉंग्स किंवा ते एक सॉन्ग त्यांचं एक म्हणजे त्याचा गाभा असतो त्या सिनेमाचा हिंदी लोकांचा, तर तो गाभा पकडून त्यांनी ते गाणं दाखवलंय का काय.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट अशी की इतिहासामध्ये जे काही महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांनी काही आचारसंहिता किंवा काही नियम किंवा आपल्या स्वतःला काही बांधिलकी करून घेतली होती, तर त्या बांधिलकीमध्ये ह्या गोष्टी येत आहेत का?
हम्म. हम्म.
मग ह्याच्यामध्ये आनंदोत्सव साजरा नक्कीच करतात, परंतु तरी सुद्धा राजा कसा असावा, राजांनी काय काय करावं, राजा हा, आणि मुख्य म्हणजे राजे हे हे राजे संस्थानिक पद्धतीचे राजे नव्हते, ते रयतेचे राजे होते.
हम्म, हम्म.
रयतेला आनंद मिळावा, रयता रयत सुखी राहावी, रयतेचं कल्याण व्हावं आणि कल्याणासाठी जे काही करावं लागेल ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, त्याचबरोबर संभाजी राजांनी केलं. आणि म्हणून असा हा जो हिंदी सिनेमाचा फॉर्म्युला आहे आणि त्याच्यामध्ये जे गाणं घेतलंय तर त्या गाण्यावरती आमचा आक्षेप आहे की राजा आणि त्यांच्या राणी येसुबाई ह्या नाचूच शकत नाहीत आणि अशा पद्धतीचा मुळातच असा विषय असा समजतोय म्हणजे तो आपला एवढं लक्ष देत नाही, परंतु छत्रपती राजांच्या मृत्यूनंतर नऊ महिन्यांनी संभाजी राजांना राज्याभिषेक करण्यात आला आणि मग राज्याभिषेकाच्या पार्श्वभूमीवर जर हे गाणं असेल तर निश्चितपणे एक पद्धत आहे की साधारण त्याचं जे दुखवटा किंवा जे त्याचं हे आहे ते आपण एक अवधी तरी ते पाळलं जातं आणि मग अशा पद्धतीचं गाणं दाखवून तो दाखवलाय किंवा काय त्यांना दाखवायचं तर त्याच्यावरती आमचा आक्षेप आहे.
हं. हं. हं, हं, हं. हं.
आता मुद्दा असा आहे की तीन मिनिटाचा हा टीजर आहे.
हं.
प्रत्यक्ष सिनेमा जो असतो अडीच तीन तासाचा, त्या सिनेमात नक्की काय आहे हे अजून काय कोणालाच माहिती नाही आणि त्यामुळं की त्या सिनेमाचं प्रदर्शन होण्यापूर्वी प्रदर्शित होण्यापूर्वी जे इतिहास जे जाणकार लोक आहेत त्या इतिहासाच्या जाणकार लोकांना आणि इतिहासाच्या अभ्यासक असतील, सिनेमासृष्टीच्या अंगाने नव्हे परंतु सिनेमाच्या सेन्सॉर बोर्डाला जे काय अपेक्षित आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, केंद्राचं गव्हर्नमेंट आहे, पुरुष जे काही आपल्या या देशामध्ये महापुरुष आहेत आणि महाव्यक्ती काही ज्या आहेत म्हणजे तर त्यांचे काही आचारसंहिता इतिहासाच्या दृष्टिकोनातून त्यांचे कर्तृत्व कार्य ह्या बाबी तिथं तपासल्या गेल्या पाहिजेत आणि त्याच्यामध्ये कार्य काही आहे का आणि मग पासून तुम्ही रिलीज केला पाहिजे.
हं. हं, हं. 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 हं.
वास्तविक त्यांनी तो सेन्सॉर बोर्डाने सुद्धा त्यांना परवानगी देऊ नये तशी सुद्धा आता ते मान्य केलंय की बाबा आम्ही दुरुस्त्या करू आणि किंवा इतिहास तज्ञांना दाखवू वगैरे आणि नंतरच रिलीज करू.
हं. हं.
तरी सुद्धा आज मला असं समजलं की ते एक राज ठाकरेंना ते भेटायला गेले होते वगैरे वगैरे.
हं.
तर ठीक आहे, त्यांनी कुणाला भेटावं हा विषय नाहीये, परंतु एकदा सरकारने जरी सांगितलंय की बाबा हे तुम्ही इतिहास तज्ञांना दाखवा, त्याच्यातले काही बारकावे असतील आणि जे काही आक्षेपार्ह गोष्टी असतील तर त्याच्यावर चर्चा होईल आणि त्या सूचना तिथं पाळल्या जातील आणि तो सिनेमा चांगल्या पद्धतीने रिलीज होईल, जगामध्ये पोहोचेल.
हं. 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 अगदीच महत्त्वाचे मुद्दे तुम्ही मांडलेत की छत्रपती शिवाजी महाराज ही मराठी माणसाची किंवा एकूणच हिंदुस्थानची आणि जगभरातल्या मराठी माणसाची ती अस्मिता आहे आणि त्यांचे सुपुत्र ज्यांना आपण छावा ज्या नावाने छत्रपती संभाजी महाराजांना उपाधी दिली गेलेली आहे या सिनेमामध्ये देखील, अनेक शिवप्रेमींचं असं म्हणणं आहे की पहिल्यांदाच हिंदी चित्रपट निर्माण होतोय संभाजी राजांवर आणि लेझिम खेळण्यात राजांनी गैर काय? पण तुम्ही असं म्हणालात की हे राजे काही संस्थानिक नव्हते. त्यातही तुम्ही अत्यंत महत्वाचा संदर्भ दिला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर नऊ महिन्यांतच त्यांचा राज्याभिषेक झाला आणि त्यानंतर असा आनंदोत्सव साजरा होणं शक्य नाही. याला काही ऐतिहासिक संदर्भ आहेत की इतिहासामध्ये कुठे लिहिलेलं आहे असं त्यांनी लेझिम खेळलाय किंवा नाही वगैरे वगैरे?
नाही, असं आहे की हे याच्यावरती जास्त भाष्य इतिहास तज्ञ देऊ शकतील, परंतु एक सर्वसाधारणपणे आपल्याला छत्रपतींचा जो इतिहास आहे तो कुठेही नाच गाण्याचा किंवा ती म्हणजे मनोरंजन करण्याचा किंवा अशा पद्धतीचं काही हे नव्हतं.
नाहीये.
त्यांचे आनंद उत्सव साजरे करण्याची एक पद्धत वेगळी होती. लोकांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद दिसेल हाच त्यांचा खरा आनंद होता. आणि म्हणून त्यांनी रयतेच्या कल्याणासाठी म्हणजे अगदी शेतसारा असेल किंवा ते शेती कशी करावी किंवा त्याच्यामध्ये काय काय शेतकऱ्याला काय अडचणी येतात किंवा कायदे असतील किंवा काही तुमचे टॅक्सेस असतील, ह्या गोष्टी शोषणाच्या गोष्टी असतील, ह्या सर्वच बाबींवरती छत्रपती काम केलं.
खरंय.
त्याच्याबरोबर संभाजी राजांनी ते पाळलं गेलं सगळं. आणि संभाजी राजे निश्चितचपणे तो जो कालावधी मिळाला त्याच्यामध्ये त्यांना अनेक लढावं लागलेले आहेत.
हम्म.
त्यामुळं त्या सगळ्या वरती त्यांना एवढा नाच गाणी कराय करायला संधी मिळाली का आणि ते करत होते का, या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या इतिहास तज्ञ जे लोक आहेत तर त्यांचे खरं या आणि आमचं तेच म्हणणं आहे की या लोकांना सर्व समोर घ्या. आणि दुसरी गोष्ट असं आहे की सिनेमा निघतोय, आम्हाला आनंद आहे. सिनेमा चांगला निघाला पाहिजे, आम्ही प्रयत्न करू जेवढा आम्हाला त्याला हे करता येईल ते. आणि आपला मराठ मराठी माणूस त्याच्यामध्ये दिग्दर्शन करतो याचाही आनंद आहे. परंतु हे सगळं करत असताना तो सिनेमा एकदा तयार झाला की तो ते पुढच्या लोक पुढच्या पिढीला तो आदर्श ठरणार आहे.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट त्याच्यातल्या चुका दुरुस्त होऊ शकत नाही.
हम्म.
तानाजीचा जो पिक्चर आला होता तानाजीवरती, तर तो पिक्चर सुद्धा याच्यामध्ये गाणी बिणी दाखवली होती.
हम्म, हम्म. हम्म.
तर बाजीराव मस्तानीच्या पिक्चरमध्ये देखील चुकीच्या पद्धतीने काही गोष्टी दाखवल्या गेल्या.
हम्म.
तर मग ह्या गोष्टी अशा जर होत गेल्या आणि कोणी आक्षेपच घेतला नाही, आक्षेप घेणं म्हणजे काय की त्या गोष्टीला आपलं काहीतरी महत्व, आमचं महत्व किंवा कोणाचं महत्वासाठी नाही घ्यायचा आक्षेप.
हम्म.
एवढ्यासाठी महापुरुषांचे आणि ज्या ज्याला जगभर आणलं जातं, ज्यांचं महत्व आहे, अशा व्यक्तीबद्दल आपण बारकाईनेच चाच म्हणजे चार वेळा त्याची चाचपणी व्हायला पाहिजे आणि मग तो सिनेमा यायला पाहिजे. तुम्ही घाई कशाची करता?
कशासाठी आहे तुम्हाला एवढं काय असं काय घाई करून कुठली गोष्ट तिथं काय म्हणजे कुठली गाडी पकडायची नाहीये तुम्हाला.
हम्म हम्म.
हा सिनेमा जर चांगला व्हायचा असेल तर सर्व अंगाने त्याचं निरीक्षण होणं गरजेचं आहे.
अगदी महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही कुंजीर सर. यात तुम्ही आता दोन तीन चित्रपटांचा उल्लेख केला, म्हणजे आपण आता हा चित्रपट थोडा वेळ बाजूला ठेवूया आणि गेल्या काही वर्षामध्ये अनेक चित्रपटांबाबत, अनेक ऐतिहासिक चित्रपटांबाबत अशी छेडखानी किंवा असे उद्योग झाल्याचं आपण पाहिलेलं आहे, चुकीचा इतिहास दाखवला गेल्याचं आपण पाहिलेलं आहे. याला एक गोंडस नाव दिलं जातं सिनेमॅटिक लिबर्टी म्हणून, आणि प्रमोशनसाठी सुद्धा असतो, प्रमोशनसाठी.
कसं आहे की असे काही प्रकार होतात की काही वेळेला सिनेमा चालण्यासाठी वगैरे, तर ते बरोबर आहे, पण तशी परिस्थिती छत्रपती संभाजीराजांवरती निश्चितच नाहीये. सिनेमा नक्कीच तो लोक बघणार, आवर्जून बघणार, कारण असं आहे की काही पार्श्वभूमी ही इतिहासामध्ये काय झालं की संभाजी राजांना वेगवेगळ्या पद्धतीने बदनाम करण्याचं कारस्थान हे गेल्या पाच पंचवीस नाही दहा शंभर वर्षामध्ये झालेलं आहे.
हम्म.
तर त्याची माध्यमं वेगळी आहेत की काही लोकांनी पुस्तकातून लिहिले, बकरीचा आधार घेतलाय, काही लोकांनी ते नाटक हे केलेलं बसवलेलं आहे किंवा अशा पद्धतीने त्यांचं चित्रण केलं आणि मग संभाजी राजांना जे काही त्यांचं कार्य आहे ते पुसण्याचं त्याच्या मागं त्यांचं हे होतं की काय, हा विषय वेगळा आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
परंतु त्या बदनामीच्या किंवा त्या संभाजीराजांचं वेगळ्या चित्र रंगवण्याच्या पार्श्वभूमीवरती अमोल कोल्हेंनी ज्या वेळेला एक मालिका काढली तर त्यालाही अमोल कोल्हेंनी ज्या काही इतिहासकारांनी त्याच्यावरती काम केलेलं आहे, म्हणजे मामा देशमुख असतील, जयसिंगराव पवार असतील, पुरुषोत्तम खेडेकर असतील, श्रीमंत कोकाटे असतील, इंद्रजित सावंत असतील आणि असे अनेक लोक मान्यवर, मग त्या मान्यवर लोकांनी हे इतिहासकार जुने आहेत किंवा बेंद्रे आहेत, केळुसकर आहेत, ह्या लोकांचं जे काही लिखाण आहे ते थोडंसं उजेडात आणून त्याच्यावरती आपण अमोल कोल्हेंना ही पार्श्वभूमी मिळाली आणि एक आधार मिळाला, त्याच्यामुळे त्यांनी चांगली मालिका काढली आणि ती मालिका लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग हा सिनेमा देखील जगभर निश्चित जाणार आहे. ते घाई गडबड करायचे काही कारण नाहीये आणि असं काही होऊ शकत नाही की बाबा त्याच्यासाठी त्यांनी तसं केलं वगैरे वगैरे, मला वाटत नाही, कारण आम्ही तशा पद्धतीचं काम करत नाही.
बरोबर. हम्म.
आम्ही जे काम केलं ते तीन मिनिटाचं ते पाहिलं, त्याच्यामुळे आम्हाला जे काय वाटलं ते आम्ही तिथं प्रतिक्रिया आमची नोंदवलेली आहे.
हम्म, हम्म. अगदी महत्वाचा मुद्दा मांडला तुम्ही की छत्रपती संभाजी महाराजांचं कर्तृत्वच इतकं अफाट आहे, इतकं विशाल आहे की त्याच्यामध्ये असं काहीतरी इकडून तिकडून सिनेमॅटिक लिबर्टी घेण्याची गरजच पडणार नाही मुळात.
कारण ते मुळातच प्रचंड थरारक घटनांनी भरलेलं आहे. आपण इतिहास त्यांचा वाचला, पाहिला, तुम्ही आता डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मालिकेचाही उल्लेख केला. तर असं असतानाही केवळ तीन मिनिटांचा ट्रेलरमध्ये या अशा पद्धतीचं नृत्य टाकण्याची खरंच गरज होती का? आणि मराठी माणूसच जर निर्मिती दिग्दर्शन करतोय तर त्याच्याकडून अशी आपण चूक म्हणूया किंवा त्रुटी म्हणूया, अशी कशी काय राहून गेली असू शकते? इतिहास संशोधकांचा आधार घेतला नसावा का?
नाही नाही काय आहे बरं का, ते तीन मिनिटाच्या ह्याच्यामध्ये गाणं दाखवणं म्हणजे ते हिंदी सिनेमाचा एक तो मी सांगितलं ना कमर्शियल अंग आहे त्याला, की बाबा सिनेमामध्ये गाणं दाखवणं आणि ते गाणं आहे ना चांगल्या पद्धतीने हिट करणं, लोकांच्या पर्यंत पोहोचवणं, म्हणजे लोक त्याच्याला अट्रॅक्ट होतात.
हं, हं, हं.
आता मी एक सांगतो उदाहरण की राजेश खन्नाचा एक जुना सिनेमा आहे इत्तेफाक नावाचा, त्या सिनेमात बिलकुल गाणं नाहीये, पण तरी तो सिनेमा चांगल्या पद्धतीने लोक बघत होते, मी पाहिलेला आहे आणि तो निश्चितच चांगला आहे.
हं, हं. हं, हं, हं. हं. अगदी.
आणि मग असे असे बरेच पिक्चर आहेत की बाबा ज्याच्यामध्ये बिलकुल गाणं नाहीये, पण त्यामुळं गाणं हे असायलाच पाहिजे. आणि त्याच्यावरती अरे संभाजी राजे आणि शिवाजी महाराज हे नावच सगळ्यांना कामाला येते. म्हणजे प्रबोधनकार ठाकरे म्हणायचे किंवा त्यांनी उल्लेख केलेला आहे की छत्रपतींचं नाव घेतलं ना की काय म्हणतात तेहतीस कोटी देवांची पलटण बाद होते, हे लक्षात घ्या.
अगदी. हं, हं, हं.
म्हणजे मला सांगायचं काय की कुठल्या गोष्टीवर मला प्रहार करायचा नाहीये, परंतु ते काय म्हणाले ते मी सांगितलं तुम्हाला काय.
हं, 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 हं.
आणि असं असताना ह्या राजाचा आदर्श घेऊन अनेक जगामध्ये देशांनी त्यांचे अभ्यास करून शक्य आहे त्यांना ते प्रयत्न केलेले आहेत.
अगदी, अगदी बरोबर म्हणाल तुम्ही. गाण्याची खरं तर काही आवश्यकता होती असं नाही, नव्हतीच मुळात. कारण विकी, आपण चांगल्या गोष्टी त्याच्या चर्चेला घेऊया चित्रपटाच्या. विकी कौशल नावाच्या दमदार अभिनेत्याने खूप चांगली भूमिका केल्याची चर्चा आहे. ती चर्चा या निमित्ताने आपण करायला हवी. आणि संभाजीराजांचे बाकी कास्टिंग किंवा बाकी सिनेमा अतिशय चांगला दिसतोय. फक्त ही जी चूक आहे किंवा त्रुटी आहे ती दुरुस्त त्यांनी करायला हवी. तुम्ही मराठा क्रांती मोर्चातर्फे हा चित्रपट प्रदर्शित होऊ देणार नाही अशी भूमिका गेल्या तीन चार दिवसात आम्ही पाहतोय, ऐकतोय. तर प्रदर्शित होऊ देणार नाही म्हणजे काय करणार? आंदोलनाच्या मार्गातनं तुम्ही त्यांना रोखणार की काही सरकार दरबारी पत्रव्यवहार किंवा अशा पद्धतीने जाणार?
ते सिनेमा याच्यावरती जॉईंट डायरेक्टर म्हणून काहीतरी काम केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना सिनेमा हा प्रकार माहिती आहे.
हं, हं.
त्यांनी देखील त्याचा उल्लेख केलाय, मी काय जास्त उल्लेख करत नाही.
हं.
परंतु लेझिम मला एकच सांगायचंय की लेझिम हातात देऊन नाचवायचं.
हं. हा, अगदीच महत्वाचे मुद्दे मांडले कुंजीर सर तुम्ही. पण मला काय या ठिकाणी एक प्रश्न विचारावा वाटतो तुम्हाला की तुम्ही या चित्रपटाच्या बाबत जो आक्षेप नोंदवलेला आहे, लेझिम नृत्य आणि त्याच्याशी संबंधित, आणि हा चित्रपट राज्यभर प्रदर्शित होऊ देणार नाही जर त्यांनी ते आक्षेपार्ह दृश्य काढली नाहीत तर, तुम्ही कशा पद्धतीनं नोंदवणार आहात, आंदोलन करणार आहात आणि सरकार दरबारी करणार आहात की सर्वत्र चित्रपटगृहांबाहेर आंदोलन करणार आहात?
एक म्हणजे मला एक सांगायचं आहे की आता आंदोलन करायची वेळ येणार नाही. कारण काय झालंय, माननीय उदय सामंत साहेबांनी सांगितलंय की आम्ही हा चित्रपट तज्ज्ञांना दाखवल्याशिवाय आणि त्याच्यात काही जे आक्षेपार्ह बदल झाल्याशिवाय आम्ही तो प्रदर्शित होऊ देणार नाही, हे राज्य सरकारच्या वतीने त्यांनी कळवलंय.
ओके. हम्म.
नंबर दोन की छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरचे या दोघांनी त्यांच्या भावना आणि त्यांच्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत.
ओके. हम्म. हम्म.
ते स्वतः उदयनराजे सुद्धा फोनवर बोललेले आहेत आणि ह्या सगळ्या प्रकारानंतर उतेकरांनी सांगितलंय, दिग्दर्शक जे आहेत त्यांनी, की बाबा आम्ही हा चित्रपट तज्ञांना निश्चितपणे दाखवू आणि मगच प्रदर्शित करू.
हम्म.
आता हे त्यांची भूमिका ते पार पाडतील आणि कुठलंही बाकीचं काही घडामोडी आंदोलन करायची वेळ किंवा बंद करायची वेळ येणार नाही आणि निश्चितपणे त्यांचं चित्रपट त्यांनी चांगल्या पद्धतीने तयार करावा.
मगच प्रदर्शन.
त्यांनी त्या चित्रपटामध्ये राजांना शोभल असेल. दुसरी गोष्ट मला एक सांगायचं आहे की काय झालंय, हिंदी सिनेमामुळं ते राजस्थान किंवा त्या त्या वरच्या भागातल्या लोकांचे जे पेहराव आहेत काय ते आता काय झालं की पुण्यामध्ये किंवा जनरली लोकांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे लग्नामध्ये सुद्धा आता ते पेहराव यायला लागले, तर ते पेहराव एक वेगळ्या प्रकारचा आहे म्हणून करणं वेगळं, पण छत्रपती संभाजी राजांना तसा पेहराव देणं चुकीचं आहे.
हम्म. ते येत आहेत.
छत्रपती संभाजी राजांचा जो काही महाराजांचा त्यावेळेचा पारंपरिक जे काही वेशभूषा होती काय असेल ते जिरेटोप.
ओके. हम्म.
आता तुम्हाला या निमित्ताने मला एक सांगायचं आणि जनतेला आव्हान करायचं आहे की आता शिवाजी महाराज जयंती आलेली आहे.
हम्म.
लोक काय करतायत हल्ली प्रेमापोटी छत्रपती शिवाजी महाराजांना फेटा, संभाजीराजांना फेटा बांधायचा प्रकार करतात, तर त्यांचा मानबिंदू म्हणजे जिरेटोप आहे.
हम्म. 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 बर.
तर त्या जिरेटोपावर परत काही कोणी घालू नये आणि तो फेटा जो बांधायचा आहे ती आपली परंपरा आहे, तो आपण बांधायचा आहे, आपण बांधायचा आहे.
हम्म. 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 हम्म.
छत्रपती शिवरायांना नाही बांधायचा किंवा संभाजी राजांना नाही बांधायचा.
हम्म.
तर ते प्रकार होऊ लागले.
हम्म. हम्म.
तर सगळे जनतेलाही माझी त्या निमित्ताने विनंती आहे आणि दिग्दर्शकांनाही विनंती आहे की बुवा तुम्ही या ज्या काही लोकांनी सूचना केलेल्या आहेत आणि त्या निमित्ताने काही चांगल्या गोष्टी तुमच्या समोर येतील तर त्या तुम्ही स्वीकार करा, ताबडतोब त्याच्या दुरुस्ती करा आणि लवकरात लवकर मोठ्या पद्धतीने तो प्रदर्शित करा, एवढी त्यांना माझी विनंती आहे.
हम्म.
अतिशय सुंदर, खरं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा कुणीही आपले जे पूर्वज आहेत, जे पराक्रमी पूर्वज आहेत, पराक्रमी राजे आहेत, महाराजे आहेत, त्यांचा खरा इतिहास जनतेसमोर यायला पाहिजे, लोकांसमोर यायला पाहिजे, नव्या पिढीसमोर यायला पाहिजे. त्यात कुठल्या चित्रपटाविषयी आक्षेप घेणं किंवा उगाचच आंदोलन करायची म्हणून करणं किंवा विरोध दर्शवायचा म्हणून दर्शवणं अशी भूमिका मराठी क्रांती मोर्चाची देखील नाही, अशी स्पष्ट भूमिका या ठिकाणी राजेंद्रजी यांनी मांडली आहे. आणि कुणाचीच ती असू नये. फक्त खरा इतिहास समजून घ्यायला पाहिजे, खरा इतिहास जाणून घ्यायला पाहिजे आणि तो समोर यावा, जनतेच्या नव्या पिढीच्या समोर यावा, याबाबत आग्रही राहणं हेही काही चुकीचं नाहीये. अतिशय परखड, सडेतोड, परंतु तरी देखील संयत अशी भूमिका राजेंद्रजी आपण एबीसी न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून मांडली. आपल्याला एबीसी न्यूज नेटवर्क तर्फे मी मनापासून धन्यवाद देतो. आपण या भागामध्ये थांबूयात. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.